हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. मस्तपैकी फुलांनी सजवलं आहे आणि सोबत रांगोळीसुद्धा काढली आहे छानपैकी, कारण की आज काढायची होती नवरीची मळी. तर सकाळी आम्ही पहिल्यांदा सगळ्यांनी नाश्ता केला आणि त्याच्यानंतर मग नवरीची मळी काढायला घेतली आणि दिदींना त्यासाठी पहिल्यांदा पाटावरती बसवलं आणि सगळ्यांनी हळदी कुंकू लावलं, साखर वगैरे देऊन दिदींचं छानपैकी औक्षण केलं सात आठ जणींनी. आणि आमच्या इकडे ना लग्नाच्या दोन दिवस अगोदर नवरदेव असो किंवा नवरी असो तर मळी काढलीच जाते. तर त्यासाठी ना एका प्लेटमध्ये आम्ही बेसन पीठ, चंदन पावडर, सोबत त्याच्यामध्ये थोडंसं दूध, बजाज ऑइल आणि मुलतानी मिट्टी, उटणे अशा गोष्टी असतात ज्या सुवासिक वगैरे आयुर्वेदिक, त्या पावडर सगळ्या एकत्र केल्या आणि घट्टसर असं मिश्रण केलं आणि मग ते हाताला लावायचं असतं, हातांना पायांना नवरीच्या. तर मग औक्षण केल्यानंतर सगळ्यांनी हातांना आणि पायांना लावायला सुरुवात केली, मळी काढायला सुरुवात केली नवरीची. दीदींच्या मैत्रिणीसुद्धा आल्या होत्या खूप लांबून लग्नासाठी दोन दिवस अगोदरच. आणि ना ही मळी काढल्यानंतर आणि गाणा भांगड्यांचा कार्यक्रम झाला ना, तर नवरीने म्हणजे कुठेच जायचं नसतं बाहेर ही मळी काढल्यानंतर सुद्धा. तर मग सगळ्यांनी छानपैकी औक्षण केलं आणि मग उटणं वगैरे लावलं आणि याच्यानंतर मग नवरीला आंघोळ घालायची असते.
अगं ते मालवणी त्यांच्यात तर पानानेच लावतात.
हो हळद, हो पानात.
हो अगं म्हणजे लागत नाही. मिठी एक आणून ठेवायची हळदीत म्हणले, नुसती हळद लावू नका सगळे म्हणतात.
नव्हतं ना ते हे होत.
हा.
पहिले जुन्या लोकांचं पीठ आणि तेल ते लावायचे, त्यांनी
पाय चोळा, पाय चोळा, पाय दुखतात ए.
हा
मळी काढायची आणि मग.
ये की अगं बघायला ये. ये ये आंघोळ घालतात बघ कशी तिला ये नवरीला.
तो घेतलाय.
ए चला, दोन बादल्या पाणी आता छान आंघोळ कर. झाले आता आईची जरा कौतुक बस आहे ना. आजच्या दिवशी.
चला आजचा व्लॉग इथेच एंड करते, कारण की उद्या लग्न असल्यामुळे ना बॅग वगैरे भरून ठेवायची, सगळी तयारी करायची भराभरीची. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चलो बाय.